Weekend विरंगुळाच्या आजच्या भागात तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहे मुंबईतल्या Crowfard मार्केटमध्ये. Crowfard Market म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ते म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे dry fruits, त्या ड्रायफ्रूट्सपासून बनवलेले वेगवेगळे पदार्थ आणि घरात उपयोगी पडणाऱ्या सर्व वस्तू. आजच्या या व्लॉगमध्ये आम्ही dry fruits आणि त्याचे पदार्थ दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे आणि त्यासाठीच आपण आलो आहे Crowfard मार्केटमधल्या सुप्रसिद्ध असल्या रॉयल फॅन्टसी ड्रायफ्रूटमध्ये. रॉयल फॅन्टसी ड्रायफ्रूट हे सदानंद हॉटेलच्या समोरच्या गेटमधनं तुम्ही आलात की उजव्या हाताला नवीन स्पेसमधलं पहिलं शॉप. तिथे सर्व प्रकारचे dry fruits आणि एकदम उत्तम दर्जाचे dry fruits तुम्हाला मिळतील. हे बघा, डायबिटीजसाठी लागणारं काश्मीरी लसूण इथे आहे. ड्रायफ्रूट्सपासून बनवलेले वेगवेगळे chocolates आहेत, प्युअरली ड्रायफ्रूट्सपासून बनवलेले काजू, बदाम, किशमिश, खजूर, अंजीर, पिस्ता, खारीक, हे जे आपण रेग्युलरली dry fruits बघतो हे तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे आहेतच. पंपकिन सीड्स आहेत. dry fruits तुम्हाला वेगवेगळे पॅक केलेले मिळतील. हे बघा, अंजीर तुम्हाला दिसत आहेत. हे बघा, जे मी म्हणालो त्याप्रमाणे वेगवेगळ्या ड्रायफ्रूट्सपासून बनवलेली ही बिस्किट्ससारखी आहेत. प्युअरली dry fruits त्याच्यामध्ये वापरलेलं आहे. हे बघ, वेगवेगळ्या प्रकारचे अक्रोड आहेत, खजूर आहेत, मनुके आहेत, हे सर्व तुम्हाला इथे मिळतील. काळा खजूर आहे, लाल खजूर, हे सर्व उत्तम दर्जाचं dry fruits तुम्हाला इथे मिळतील. हा बघा, काळा खजूर हा देखील आहे. वेगवेगळ्या ड्रायफ्रूट्सच्या चिकी इथे तुम्हाला मिळतील मुलांसाठी. आपण लहानपणी जो गोळा खायचो त्याचा आजकाल प्रीमिक्स इथे यायला लागलं आहे, तर ते प्रीमिक्स पण यांच्याकडे उपलब्ध आहे. फालुद्याचं प्रीमिक्स इथे उपलब्ध आहे. फक्त दूध, पाणी हे त्याच्यामध्ये वापरायचं आणि आपण पिऊ शकतो. उत्तम दर्जाचा अक्रोड जो आहे, जो लहान मुलांसाठी अत्यंत चांगला तो आहे. आणि हे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे मुखवास, सर्व जिरा गोळी, ह्या सर्व प्रकारच्या मुखवास इथे आहेत. बडीशेप्स इथे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. आवळा कँडी आहे, चिंचेचं कँडी आहेत, आवळा हनी कँडी आहे. असे वेगवेगळे dry fruits तुम्हाला रॉयल फॅन्टसी ड्राय फ्रूट्समध्ये मिळतील. आपले प्रवीण पवार इथे काम गेले बरीच वर्ष करतायत, तर त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही चांगल्या प्रकारचं हे घेऊ शकता. आजकाल नवीन जो ट्रेंड आला आहे तो म्हणजे ड्राय केलेल्या फ्रूट्सचा, आणि ते देखील यांच्याकडे आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे ड्राय केलेले fruits आहेत, कट केलेले, ते पण तुम्हाला मिळतील. खजूर आपण इथे बघू शकतो. वेगवेगळ्या सरबताचे स्लशेस इथे तुम्हाला मिळतील, ज्याच्यात फक्त पाणी, बर्फ टाकायचं, सरबत तयार. तर हे वेगवेगळ्या प्रकारचे dry fruits तुम्हाला रॉयल फॅन्टसीमध्ये मिळतील. मगाशी बोललो तसंच Crowfard मार्केटच्या मंडईमध्ये तुम्ही आज शिरलात की नवीन स्पेसमधलं पहिलंच दुकान आहे.
तर ह्या व्हिडिओमधनं छोटासा हा व्लॉग आहे, त्याच्यातनं dry fruits दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर हा व्लॉग देखील शेअर करा आणि त्यांना देखील सबस्क्राईब करायला सांगा. ह्यापुढे आपले सर्व व्लॉग्स हे व्यवस्थितरित्या येतील याची देखील आम्ही काळजी घेऊ. तर धन्यवाद, thank you.